स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आम्ही आलो आहोत शिरवानी वॉटरफॉलला. तर माझ्यासोबत माझे फ्रेंड्स पण आहेत. तर हा आहे
हाय.
तर पण आणि विशाल ब्लर येते का?
हो, तू काय?
हां, माझ्यावरती फोकस आहे, चांगलं आहे.
ब्लर नहीं है.
तू ब्लॉगर आहेस ना, फोकस होतो, आपण फोकस होतो ना.
हो. तर हा आहे अनिल, हाय कर चल. आणि हा आहे विशाल
हाय हाय.
आणि ही आहे मृण्मयी, जी ती लाजती आहे. हॅलो. चला तर बघूया.
Very shortest.
What ऐसा इधर ऐसा लगा था, तिकडे असं वाटलेलं की बोलू.
इझी हे ते गेले बघ तिकडे. आहे रे.
छोटा है.
मला असं वाटलं होतं की इकडे कोणाला जास्त माहिती नसेल, पण क्राऊड खूप जास्त आहे. हे जे माझे फ्रेंड,
जोखिम भरा रास्ता.
आम्ही इकडे पोचलो, पण मला इकडे आतमध्ये जाऊसं बिलकुल वाटत नाहीये.
ते पनवेल वाला चलते हैं. अभी रोड से लेना.
मी मागवलंय शेजवान राईस आणि या लोकांनी मागवलं आहे रोटी.
तो आम्ही आता इथं आलोय.
तर गाईज, आम्ही अधाई वॉटरफॉलला पण आलो होतो, पण इथे आम्हाला जाऊ देत नाहीये, तर आम्हाला इकडे पण नाही जायला भेटलं. तर आमचा दिवस आता असा होता. आता इथून पुढे आम्ही जाणार आहे. आम्ही डिसाईड करतो की उरण बीचला जायचं कारण तर
उरण दूर आहे रे, उरण नाही रे, हे रेती बंदर इथं राहते टाइम आपण.
रेती बंदर, हाँ, लेफ्ट पड़ता है.
बघूया पुढचा प्रवास.
रेती बंदर में अलाउड नहीं जाना.
आता कन्फर्म झालंय, आम्ही चाललो आहे उरण बीचला. आम्ही उरणपर्यंत पोहोचते की नाही पोहोचते तुम्हाला कळेलच. वेळ आमच्यासोबत जे आज झालंय, पहिला आमचा प्लॅन होता शिरवाणे वॉटरफॉल, तिकडे आम्ही गेलो होतो. तिकडे आम्हाला जरा पण मजा नाही आली, म्हणजे मला तो वॉटरफॉल आवडलाच नाही. नंतर आम्ही गेलो, कोणता होता तो वॉटरफॉल? कोणता होता तो वॉटरफॉल? अदाई वॉटरफॉलला आम्ही गेलो. तर तिकडे गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की बंद आहे, तुम्ही परत जा. मग आम्ही प्लॅन बनवला होता उरण बीचचा.
तर मी आणि माझा फ्रेंड, आमच्या दोघांच्याच पायाला नाही लागणार.
काय नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं, नाही लागलं.
नाही, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब टू my channel.